ज्यावेळेस आता बाहेर जातो, आता बरेचसे कुठे गेले तरी हाच विषय नोंदतो, का हो झाली शेतीची बाई, झाली शेतीचं नांगरण.
हा. हा.
कोणीही म्हणते माझं शेत नांगरलं, माझं तुमचं झालं का? मी त्यावेळेस हसतो. आता मी कारण मी काही करतच नसतो.
बरोबर.
मी आता पाच समजा आता चौथा महिन्याला या महिन्यात तरी काहीच करत नाही.
बरोबर.
जसं शेत आहे तसं जवळपास सगळ्याची नांगरणी मी ते म्हणतो होईल. एक आपलं शेत असं आहे की तिथं नांगरणी काहीही दिसणार नाही.
बरोबर. आज मी बोरवा गावातल्या माझ्या शेतामध्ये आहो. इथे काही प्रयोग केलेले आहेत, परंतु हे प्रयोग आपल्या समोर मांडण्यापूर्वी परत आपल्या सगळ्यांना क्लिअर करू इच्छितो. हे जे प्रयोग आहे हे मला सुद्धा स्वतःला पहिले पटायचे नाही आणि मी जेव्हा विनोदला सांगितले तर विनोदला सुद्धा ते पहिले पटायचे नाही आणि वडिलांना सुद्धा ते पटायचे नाही. याचं कारण असं की मी जे शिक्षण घेतलं तर पहिले शिक्षण असं घेतलं की आपण सगळ्यांनी शेतकऱ्यांनी आता सगळेजण या नवीन युगात जन्मले तर सगळ्यांनाच हे माहिती आहे की कोणतंही पीक घ्यायचं तर पहिले काय करावं लागेल, नांगरणी.
नांगरणी,
नाही.
म्हणजे उन्हाळ्यामध्ये शेत काळंभोर केलं पाहिजे असा आपला सगळ्यांचा समज आहे. तसा माझा पण होता. म्हणजे शेत नांगरणी करायची, मग त्याच्यावर फंटी मारायची, ढेकलं फोडायचे, मग पेरणी योग्य शेत करायचं आणि पेरणी करायची.
वखर.
आणि असं केलं तर जमिनीत जास्त पाणी मुरते किंवा पीक चांगलं येते असा एक समज. परंतु जेव्हा मी या विरुद्ध काही गोष्टी ऐकल्या आणि आपल्यासारख्या काही शेतकऱ्यांचे प्रयोग पाहिले आणि हे प्रयोग पाहताना माझ्या असं लक्षात आलं की काही शेतकरी जमिनीला नांगरत नाहीत आणि मग तरी त्यांना उत्पादन मात्र इतरांपेक्षा चांगलं येतं किंवा उत्पादन जरी तेवढं आलं तर उत्पादन खर्च मात्र त्यांचा कमी होतो. आणि म्हणून मी या शेतामध्ये सुद्धा प्रयोग करायचा ठरला की आपण पण अनुभव घेऊन पाहू. म्हणजे अनुभव घ्यायला लावला विनोदला तर सुरुवातीला नाही नांगरायलाच पाहिजे असा आपला समज होता, कारण आतापर्यंत आपण नांगरतच आलो.
हा. नांगरत होतो.
येस. आता आम्ही जे इथं पीक घेतोय तर फार मोठे पीक नाही आहेत आपले. आपला पीक म्हणजे सोयाबीन, दुसरा गहू, त्याच्यावरचा आणि काही भागावर हरभरा, मध्ये सोयाबीन मध्ये तूर आहे.
सोयाबीन, गहू, हरभरा, हरभरा, तूर,
हो.
हार्डली उन्हाळ्यामध्ये घेतलं तर मूंग घेतोय.
मूग,
म्हणजे साधे साधे पीक आहेत. आता सुद्धा पाणी लागलं, उपलब्ध झालं म्हणून आता आपण थोडी लिंबू लावलेलं आहे.
हो.
म्हणजे साधे साधे पिकं घेतोय. ना इथं हळद उचली घेतली आतापर्यंत, ना इथं ऊसासारखं पीक घेतलंय आणि त्यामुळे इथं प्रयोग करणं थोडं सोपं पण होतं.
नाही.
त्यामुळे माझी विनंती आहे की हा जो प्रयोग केलाय हा सगळीकडेच लागू होईल असं सुद्धा नाही. हा प्रयोग जी आता पिकं सांगितली की सोयाबीन, विशेषतः ज्या भागामध्ये कोरडवाहू जमीन आहे लोक सोयाबीनच घेत आहेत किंवा सोयाबीन नंतर थोडंसं पाणी उपलब्ध आहे तर हरभरा घेत आहेत किंवा गहू घेत आहेत किंवा उन्हाळ्यामध्ये पाणी उपलब्ध आहे तर मूग घेत आहेत. अशी साधी साधी जेव्हा आपण पिकं घेतोय ज्याला फार बेड करायची आवश्यकता नाही, हळदीसारखं त्यामध्ये गेलं पाहिजे किंवा ऊसासारखे वरंबे तयार करायचे नाही, अशा पिकामध्ये सुद्धा आपण हा प्रयोग नक्की एका एकरावर करून बघा आणि आवडला तर मात्र पुढे करा. म्हणजे हे सगळ्या जमिनीसाठी लागू होईल असं नाही. मुळात हा प्रयोग केला तर आपल्याला समजून घेणं आहे की ही आमची काळी जमीन आहे आणि जवळपास दोन फुटापर्यंत काळी आहे.
डाळी.
हो.
या दोन फुटाच्या काळ्या जमिनीमध्ये आपण पहिले नांगरायचो तर काय व्हायचं, मोठाले ढेकलं
हो.
घेतलं
पडायचे.
हो.
म्हणजे काळ्या मातीचा गुणधर्म आहे, जमिनीमध्ये भेगा पडतात. म्हणजे ती जेव्हा पाणी येते तर प्रसरण पावते आणि पाणी गेलं तर आकुंचन पावते.
हो.
आणि मग तशा जमिनीमध्ये जर नांगरतो म्हटलं तर ढेकलं पडतात आणि
घेतलं
हो.
ढेकलं
ढेकलं मोठालं ढेकलं पडतात.
ढेकलं मोठे होतात आणि आपल्याला वाटते की आता ही जमीन बारीक करायची, नांगरण्याशी पर्याय नाही, म्हणून आपण तसं करायचो.
हा.
या जमिनीमध्ये सुद्धा आता जरी नांगरलं तर मोठाले ढेकलं पडतात.
हो.
तरी पण आता ही जमीन आम्ही नांगरत नाहीये. बऱ्याच जणांना असं वाटतं की पाणी मुरायला पाहिजे म्हणून आपण जमीन नांगरतोय किंवा सुपीक व्हायला पाहिजे म्हणून आपण जमीन नांगरतोय. परंतु आता जो इथं प्रयोग केलेला आहे, हा प्रयोग असा केलाय की ही काळी जमीन आहे, नांगरली तर ढेकलं पडतात आणि मग कधी कधी पाऊस जर वेळेवर आला नाही तर ती पेरणी पण लेट होते, कारण पेरणी योग्य जमीन होत नाही, ढेकलं काही लवकर मुरत नाही,
ढेकलं जशा तशा मुरत नाही ना ते.
जसेच्या तसे राहतात.
तसेच राहते. हा.
मग आता या अशा काळ्या जमिनीमध्ये विनोद, आपण मागच्या किती वर्षापासून नांगरलं नाही? आता
अं, मी जवळपास अं, शेवटची नांगरणी दोन हजार सोळाला केली.
दोन हजार सोळा ला केली, दोन हजार सोळा नंतर नांगरणी आपण केली नाही.
सोळाला, त्याच्यानंतर नाही.
नाही.
आणि तू जर सांगते की आता नऊ वर्षापासून ही जमीन नांगरली नाही,
नाही.
हो.
म्हणजे एका वर्षाचा जरी आपण खर्च काढला तरी एकरी किती रुपये वाचले?
ती नांगरणीची एकरी बाराशे पंधराशे रुपये राहते नांगरणी.
बरोबर आहे, पंधराशे रुपये आपला एकरी नांगरणीचा खर्च इथं वाचला या जमिनीमध्ये.
वाचला.
दहा एकर जमीन आहे तर दहा एकराचा पंधरा हजार रुपये आपला इथं खर्च कमी झालाय.
म्हणजे पंधरा हजार
आता यामुळे उत्पादन यातलं काही कमी झालं का जास्त झालंय?
नाही.
कमी नाही झालं, उलट एखाद्या क्विंटलनं जास्तच झालं.
कमी उलट थोडं जास्त येते.
बरोबर आहे.
जास्त.
म्हणजे याचा अर्थ काय, जे मी आधी ऐकलं होतं की शेत जर नांगरलं नाही तर जमिनीची सुपीकता वाढते.
हा. हा. वाढते.
शेत जर आपण दरवर्षी नांगरत असाल तर मात्र त्या जमिनीची सुपीकता
कमी.
कमी होते.
कमी होते. आणि याचं कारण असं आहे की जसं आपल्यासाठी आपल्या रक्तामध्ये हिमोग्लोबिन सर्वात महत्वाचं आहे, तसं जमिनीसाठी सर्वात महत्वाचं काय, जमिनीमधला कार्बन, कर्ब.
हं. हा.
आणि ते कर्ब काय होते की हे जे आता हे आपण हे जे शेत आहे, आता हे हरभऱ्याचे खुंट आहेत, हे बघ खालचं सडलं सगळं, आता आपण याला नांगरत नाही आहे तर हे
हा. हा.
नाही, जमिनीत.
कुठं राहत आहेत? जमिनीत. त्याचप्रमाणे या शेतामध्ये गवत आहे, पावसाळ्यात निघालंय.
हा.
आता आपण आपल्याला परवडत नाही म्हणून आपण मजूर नाही, गवत गवतासाठी किंवा कोणत्याही तणासाठी आपण कशावर अवलंबून आहोत?
तणनाशक.
नाही.
तणनाशकावर. आता तणनाशक मारतोय, तणनाशक मारल्यामुळे वरचा पार्ट सडून जातो आणि
सडून जातो
सोडून
मुळं कुठे राहतात?
जमिनीत.
जमिनीमध्ये, किंवा वरचे सडलेलं ते आपल्या जमिनीमध्ये चाललं जातं.
जमिनीतच राहते.
आता हे जेव्हा जमिनीमध्ये राहते तर तेव्हा त्याच्या माध्यमातून कार्बन तिथं स्टोअर होतो, म्हणजे त्याच्यामध्ये असलेला तो बाहेर जात नाही.
थोडं.
सोबतच जमिनीमध्ये गांडूळ पण असतात, इतर काही चांगले जीवाणू असतात, ती सुद्धा त्यांच्यामध्ये सुद्धा कार्बन स्टोअर होतो.
हो.
म्हणजे वेगवेगळ्या माध्यमातून जमिनीमध्ये जो स्टोअर केलेला कार्बन आहे आपण न नांगरल्यामुळे तो हवेच्या संपर्कात येत नाही आणि म्हणून या जमिनीची सुपीकता वाढते.
हो.
जर जमीन नांगरली तर काय होतं, ते पूर्ण ओपन होतं आणि जमिनीतला कार्बन आपला हवेमध्ये हवेमध्ये चालला जातो.
हो. हो, चालला जाईल.
म्हणजे जमिनीचे जर सुपीकता कमी झाली तर मात्र मग आपण कितीही रसायनं दिले तरी काही फरक पडत नाही, उत्पादन वाढत नाही.
हो. बरोबर.
आपल्याला दिसते की खूप चांगली आपण मेहनत करतो, परंतु आपली जमीन जर सुपीक नाही तर मात्र आपल्याला उत्पादन फारसं तसं येत नाही. आपल्याला आता शेणखत सुद्धा टाकायला फारसं नाहीये, प्रत्येकाकडे जनावर राहिले नाही.
नाही. नाही.
हो.
जसं आता आपल्या घरी सुद्धा आपण बै ट्रॅक्टर आला छोटा म्हणून आता बैल ठेवले नाही,
नाही, नाही.
हो.
फक्त गाय आणि म्हैस आहे दुधासाठी आणि थोडंफार शेणखत निघतं. तेवढ्याच भरवशावर एवढी जमीन सुपीक होऊ शकते का?
नाही, नाही.
नाही, म्हणजे तेवढं शेणखत पण नाही, इतर शेतकऱ्याकडे पण ते नाहीये. मग आता या जमिनीला जर सुपीक करायचं असेल तर एकमेव पर्याय आपल्या समोर उरतो आणि तो म्हणजे जमिनीची कमीत कमी मशागत करणे.
करणं.
जमिनीची जर कमीत कमी मशागत केली तर जमीन सुपीक होते.
हो.
आपल्याला असं वाटते की या पिकाला अन्नद्रव्य लागतात आणि मग त्यासाठी रसायनातून द्यावंच लागेल.
हो.
आता आपण पाहतो पातूरचा घाट आहे किंवा त्याच्यापेक्षा मोठं घनदाट जंगल जंगल म्हटलं तर गडचिरोली आहे, तिथं तर हजारो वर्षापासून झाडं उभी आहेत, नवीन नवीन झाडं येत आहेत, मग ते अन्नद्रव्य तर संपायला पाहिजे होते.
हं. हं. हो. बरोबर आहे.
हजारो वर्षापासून आपल्या जमिनीत म्हणतो की आपण पिकं घेऊन राहिलो म्हणून संपून राहिले, त्यांचे संपायला पाहिजे होते, पण तिथं संपत नाही. कारण निसर्गाचं एक चक्र आहे अन्नद्रव्य तयार करण्याचं. या मुळाद्वारा जे परत जमिनीमध्ये जात आहेत, स्वतःची सुपीकता ते मेंटेन ठेवते, तिथं जशी होते आपल्या शेतामध्ये राहू शकते. परंतु आपण मधल्या काळामध्ये नांगरणीचं जे आपल्याला शिकवलं गेलं किंवा आपण शिकलो म्हणा किंवा ते कारण काही असेल, परंतु आपण जमीन नांगरायला गेलो तर आपल्या जमिनीची सुपीकता तर कमी व्हायला लागली, परंतु खर्च पण वाढायला लागला. आता आपण या शेतामध्ये आहो, विनोदकडून आपण हा प्रयोग ऐकून घेऊ. आपल्याला पटला तर मात्र आपण हे एक दोन तीन एकरापासून सुरुवात करा आणि आवडला आपल्या जमिनीमध्ये जर सूट झाला तर मात्र आपल्या जमिनीमध्ये पण करा, कारण प्रत्येकाच्या जमिनीमध्ये ही गोष्ट सूट होईल असं नाही. काही शेतकरी आहेत मात्र हे नित्य नियमाने हे गोष्टी करतात. तर आता विनोद, आपण नऊ वर्षापासून जमीन नांगरली नाही तर हिची उत्पादन मात्र वाढत आहे.
हा. वाढत
हां, हां.
आणि आता मागच्या वर्षी हिला खत दिलं का कसं?
नाही, काहीच नाही.
नाही. आणि खत न देण्यामागे काय तर आपल्या जमिनीमध्ये ऑटोमॅटिक पीक वाढून राहिलं आणि त्यामुळे खत देण्याचा खताचा एक खर्च वाचला, कारण जमीन सुपीक झाली, सोबत नांगरणीचाही खर्च वाचला.
पीक वाढलं. हा. खर्च वाचला.
असा खर्च वाचल्यावर आणि उत्पादन पण वाढलं, म्हणजे जमीन परवडणार आहे.
वाढलं, बरोबर. हा.
मागे जेव्हा हा छोटा ट्रॅक्टर घेतला तर पहिला अनुभव असा आला की इकडे वळत असताना नांगरणी केलेल्या याच्यामध्ये हा छोटा ट्रॅक्टरचं काहीच काम पडत नव्हतं,
हा. काही नाही, आ, बातच पलटी मारत जाय असं ते
बरं.
बाजच पलटे.
छोटा असल्याच्यानं ते.
म्हणजे सुरुवातीला जेव्हा ही आयडिया पटत नव्हती की
हा.
हं.
बा नांगरणी करायची नाही, तर या ट्रॅक्टरनं आम्हाला ते शिकवलं की नाही नांगरणी करू नका,
हा. करू ना, बरोबर.
हो.
अन्यथा आपण नांगरणी करायचो.
हा.
नांगरणीमध्ये हा छोटा ट्रॅक्टर जेव्हा टाकला तर काय व्हायचा,
हां.
पलटी मारायचा ते.
पलटी व्हायचा. म्हणजे या छोट्या ट्रॅक्टर घेऊन सुद्धा याचा काहीच उपयोग नव्हता.
काहीच नाही, काहीच नव्हता.
उपयोगच नाही.
म्हणजे त्या नांगरणीमधली वखर पास सुद्धा हा करू शकत नव्हता, चालतच नव्हता, जागेवरच गरगर फिरायचे.
हा करत नव्हता, चालत नव्हता.
जेव्हा त्या नांगरटीमध्ये पाऊस आला तर पेरणी करता येत होती या छोट्या ट्रॅक्टरनं,
नाही.
नाही.
म्हणजे पेरणी पण करता येत नव्हती. मग हा बिन बिना कामाचा पडलाय.
हं. बरं.
मग आता पुढे डवऱ्यासाठी फक्त थोडाफार केला, ते पण फारसं होत नव्हतं, कारण डवरे पण मारणं होत नाही, तणनाशकावर आपण सगळं आलेलो आहोत.
फार नाही. होत नाही.
मग या ट्रॅक्टरचा उपयोग काय असं म्हणून दुसऱ्या वर्षापासून आपण पण नांगरायचंच नाही.
हां.
आणि दुसऱ्या वर्षी नांगरला नाही तर काय झालंय, हा ट्रॅक्टर सगळ्या शेतामध्ये चालायला लागला, याचं वजन पण कमी पडायला लागलं आणि त्यानंतर पेरणी पण याने व्हायला लागली.
हो, चालेल, चालेल. हो.
आणि आता आपण याच्या पुढे जाऊन टोकन यंत्रणा घ्यायला लागलो.
हां.
म्हणजे आपल्याला दिसते की मोठे ट्रॅक्टरकडे एका इकडे चाललो होतो आपण नांगरणीसाठी पाहिजे म्हणून, आणि तिथे छोटे ट्रॅक्टर बिना कामाचे पडलेले होते.
हां. बिना काम.
आता या ट्रॅक्टरमुळे आपला खर्च तुम्ही सांगतो तसं खर्च पण किती येऊन राहिला की दीड लिटर मध्ये एक एकर याची पास होते.
दीड एक एकर दीड लिटरमध्ये.
अनेक जणांना प्रश्न पडतात की मग आमचं शेत खूप कडक आहे, काही शेतात हळदीच्या याच्यामध्ये घ्यायचं वरंबे पाळावं लागते. नक्की तुम्ही तुमच्या शेताप्रमाणे आता प्रयोग करून बघा, कारण तुमचं शेत कसं आहे हे तुम्हालाच माहित. प्रत्येक बांधी परत शेत बदलतं, प्रत्येकाचं शेत वेगवेगळं राहतं, त्यामुळे आपल्या शेतातले प्रयोग आपल्यालाच करून बघावे लागतात. पण मी मात्र इथं नक्की विनोद आपल्याला असं दिसतंय की काळ्या जमिनीमध्ये खूप कडक झाली म्हणून नांगरणं मला तरी वाटते की चुकीचं आहे. विशेषतः
चुकीचं आहे.
हा.
जर त्या जमिनीमध्ये तुम्ही साधे पिकं घेतात तर मी म्हणतोय साध्या पिकाला
नांगराची आवश्यकताच नाही. नांगराची आवश्यकता नाही.
पेरणी योग्यच मशागत पाहिजे.
बस, बस.
हा.
म्हणजे आपल्याला जर एवढं पेरायचं आहे तर एवढंच मशागत त्याला आवश्यक आहे.
हं. तेवढंच. बस.
आणि एवढे मशागत करण्यासाठी तू सांगतो तसं पावसाळ्यात सुद्धा एखादा पाऊस पडला की मशागत होते.
हा.
म्हणजे आता सध्या आपली शेती आपण कशी करतो काय म्हणायचं असेल तर आता दिसतंय की सगळं असं शेत आहे की बिना नांगरणीचं.
हां.
रस्त्याने येतोय तर काही जणांची शेती दिसतात खूप साऱ्या प्रकारे नांगरलंय, काळं भोर झालं आणि त्या काळ्या भोर शेतामध्ये दिसायला चांगलं दिसतं, परंतु त्याचा खर्च ऑलरेडी होऊन गेलेला आहे.
सारे नांगर. हां. हां. खर्च ऑलरेडी. बरोबर.
म्हणजे आज नांगरणीचा पंधराशे रुपये खर्च झालेला आहे.
हां. हां.
समोर पिकेल का हे पण माहित नाही आहे.
हां.
आज मात्र आपण पंधराशे रुपयाने या शेतामध्ये फायदा पर एकरा मागे दहा एकर आहे तर पंधरा हजारांना आज इथं फायद्याचा आहोत.
हां.
आता हे सगळी पडीत जमीन दिसते
हो.
हा.
इथं, पण आता मात्र हे नरम पण आहे.
हो.
म्हणजे नऊ वर्षापासून नागर नांगरल्यामुळे मऊपणा पण आलेला आहे, पण तरी नांगरतो म्हटलं तर ढेकूल
हो, हो.
ढेकूळ पड पडते.
मात्र निघते.
कळते.
आता याला कधी नाही पास मारणार म्हटलं?
आता मी <chuckles> ज्यावेळेस आता बाहेर जातो, आता बरेचसे कुठे गेले तरी हाच विषय नोंदतो, का हो झाली शेतीची बाई, झाली शेतीचं नांगरण.
हा हा
कोणीही म्हणते माझं शेत नांगरलं, माझं तुमचं झालं का? मी त्यावेळेस हसतो. आता मी कारण मी काही करतच नसतो.
बरोबर
मी आता पाच समजा आता चौथा महिन्याला या महिन्यात तरी काहीच करत नाही.
बरोबर
जसं शेत आहे तसं जवळपास सगळ्याची नांगरणी मी म्हणतो होईल. एक आपलं शेत असं आहे की तिथं नांगरणी काहीही दिसणार नाही.
बरोबर बरोबर
ज्यावेळेस पाचवा महिना येईल शंभर टक्के एखादा अवकाळी पाऊस होतेच.
बरोबर
शक्यतो एखाद्या वेळेस नाही झाला तर मी कधी कधी स्प्रिंकलरचा एक थोडासा ओलावा देतो त्याले, आपल्याला पाणी असल्यामुळे नाही तसं होतेच.
बरोबर.
पण पाचव्या महिन्यात
म्हणजे आता हे ढगाळ वातावरण आहे, एखादा ना एखादा मे मध्ये पाऊस येतो.
एखादा होतेच असा दरवर्षीचा अनुभव आहे की एखादा पाऊस हा होतोच. तो पाऊस झाला की जवळपास मेच्या पहिल्या आठवड्यात, दुसऱ्या आठवड्यात किंवा तिसऱ्या आठवड्यात.
बरोबर बरोबर.
ते झाल्यानंतर हे ट्रॅक्टरची पाच आहेच.
बर.
दीडशे रुपयातनी मशागत एका एकराचा आरामात होते.
बरोबर आहे.
बस तेच पहिला आणि तेच शेवट.
तेच शेवटचं. म्हणजे फक्त जे पेरायचंय आपल्याला एवढं पाहिजे,
हो,
हो.
एवढी पास इथे चालू द्यायची, बाकी जमीन काही उकरायची नाही.
बस. काही काही उकरायची नाही,
म्हणजे इथं मश जी नांग ट्रॅक्टरनं नांगरणी करायचं काम नाही.
काम नाही.
नाही.
म्हणजे माणसांना तर कोणी नांगरणी आता करतच नाहीये,
नांगरता येईल.
नाही, नाही.
हा शब्दच कालबाह्य झाला.
हा,
सध्या नांगरणी म्हटलं की जे आता आम्ही उच्चारतोय ते ट्रॅक्टरची, पण या ट्रॅक्टरच्यामुळे एकतर जमीन कडक येते,
कळलं गेलं.
हो.
खाली एक लेअर होते. परत आपल्याला असं दिसते की जेव्हा ट्रॅक्टरनं आपण नांगरतो तर हे अशा प्रकारचे जे मातीचे कण बनलेले असे ट्रॅक्टरचे नाही राहत,
हो.
हा,
हां.
धूळ बनते.
धूळ बनते.
हो.
बऱ्याच सगळा बनत नाही पण दोन चार टक्के तरी धूळ बनते.
हो,
आणि जेव्हा पाऊस येते तर ती धूळ कुठे जाते? खाली
हो.
खाली जाते.
साचते. म्हणजे एक कडक लेअर जमिनी खाली तयार होते, काही धूळ आहे, माती आहे बारीक, ते पाण्यासोबत पण वाहून जाते.
हो.
म्हणजे नांगरलेल्या जमिनीमध्ये एकतर कर्ब कमी होतोय, दुसरा पार्ट आहे जमिनीची धूप मोठ्या प्रमाणात होते आणि डोळ्यानं दिसत नाही. कारण एवढा मोठा म्हणजे एका एकरामधून किंवा एका हेक्टरमधून जवळपास तीन ते चार ट्रॉल्या माती वाहून जाते. तीन ते चार ट्रॉल्या माती वाहून जाताना आपल्याला दिसत का नाही, तर ती एवढा मिलीमीटर थर जातो. एवढं मोठं नांगरलं आपण एवढं चाललं. पण हे दरवर्षी जर नांगरतो म्हटलं तर जमिनीची सुपीकता पण कमी होते. आता आज या जमिनीची न नांगरल्यामुळे कार्बन कंटेंट वाढत आहे, जमिनीची धूप पण कमी होत आहे आणि त्यामुळे सुपीक पण होत आहे.
सुपीकता
म्हणजे मागच्या वर्षी खत का नाही दिलं तर त्याचाही अनुभव असा होता की आधीच्या वर्षी पीक जास्त वाढलं, म्हणजे सोयाबीन या जमिनीमध्ये आवश्यकतेपेक्षा जास्त वाढायचं दरवर्षी, मग पुढच्या वर्षी अजून खत कमी करा, अजून सोयाबीन इथलं वाढताना दिसत होतं.
पीक पीक जास्त.
मग मागच्या वर्षी खतच न टाकता सुद्धा इथं प्रयोग करून बघितला की खतच नाही टाकू कारण सोयाबीन वाढतं. तर मात्र खत न टाकता सुद्धा सोयाबीन किती पिकलं मागच्या वर्षी?
बारा क्विंटल, एकरी बारा क्विंटल, बारा क्विंटल.
एकरी बारा क्विंटल. म्हणजे खतावरचा खर्च पण आता
खतावरचा वाद.
हो.
वाचला, म्हणजे नांगरणीवरचा खर्च वाचलाय.
आता हरभऱ्याला पण खत नव्हतं दिलं.
आणि त्याच्यानंतर हरभरा पेरला तर हरभऱ्याला सुद्धा खत द्यायचं काम नाही पडलं.
हरभऱ्याला नाही नाही काम नाही.
हरभरा किती पिकला?
हरभरा आठ नऊ क्विंटल.
बरोबर आहे,
पुन्हा पेरण्याचा खर्च नाही ना. ते
टोकन यंत्रानं सगळं.
टोकन यंत्राने पेरला म्हणजे तो त्यामध्ये बियाणे पण
हा टोकन यंत्राने पेरल्यामुळे हां, हां.
बियाणं
वाचलं, म्हणजे
बियाणं.
एकरी वीस बावीस किलो.
एकरी बावीस किलो. बरोबर. म्हणजे आपण बघतोय की शेती सध्या बेभरोशाची, म्हणजे पूर्ण निसर्गावर अवलंबून आहे.
हो. हो.
आणि अशा बेभरोशाच्या शेतीमध्ये म्हणजे निसर्गाच्या भरोशावर आपण शेती करतो आणि त्यामध्ये निसर्गानं कसं करावं हे आपल्या हातात नाही, पण आपल्या हातामध्ये ज्या गोष्टी किंवा मार्केटमध्ये भाव मिळावे का नाही हे पण आपल्या हातात नाही.
नाही.
आता मागचे दोन वर्ष झाले सोयाबीनला भावच मिळून नाही राहिले, एवढं की कोणाला जास्त पिकलं कोणाला कमी पिकलं, पण भाव पण नाही आहे.
आपल्या हातात आहे.
हो नाही.
पण मात्र आपल्या हातामध्ये खर्च कमी आहे.
हो.
ऊस पिकाला नक्की त्यानं खर्च करावा, हळद पिकाला नक्की त्यांना खर्च करावा, कारण त्याला भाव आहे.
हो. हो.
ज्या पिकाला तुम्हाला भाव मिळत आहे आणि खर्च करत असाल तर मान्य आहे, पण जिथं भाव मिळत नाही तिथं हा प्रयोग मात्र आपण नक्की करू शकता. आणि हा जर प्रयोग केला तर तुमच्या जमिनीमध्ये जर हा सूट झाला तर तुमच्या नांगरणीवरचा पैसा वाचू शकतोय, पंधराशे रुपये एकराप्रमाणे
हो.
बरोबर.
परत जमीन सुपीक होऊ शकते.
हो.
परत वखरणीवरचा एक दोन पाळ्या जे ढेकलं फोडायला किंवा रोटावेटर फिरवावा लागतो, रोटावेटर तर खूप हानिकारक आहे कारण ते अजून धुवा करून टाकते
हो.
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 आणि त्यामुळे इरोजन जास्त होते, तर त्याच्यावरचाही खर्च वाचतो.
हो.
म्हणजे हे दोन्ही मिळून अडीच हजार रुपये त्याचे खर्च वाचू शकतात एकरामागं.
हो.
त्याच्यानंतर तुम्ही सांगताय की बियाण्यावरचा पण खर्च आपला कमी वाचतोय याप्रमाणे केलं तर.
हो, हो. टोपण यंत्रणा असल्यामुळे ते बियाणे कमी लागते.
टोकन यंत्रणा ते झालं.
हां, हां.
त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आपण करतोय जमिनीची नांगरणी न करता, तर आपली जमीन सुपीक होऊन राहिली.
हो.
म्हणजे हे काही एका दिवसात नाही घडलं, नऊ वर्ष झालं.
नाही.
म्हणजे आपल्या इथं काही काही शेतकरी असे आहेत, जसं सगुना बाग म्हणून आपण म्हणतोय, कोकणातला एक्सपेरिमेंट आहे.
हो. हो.
अनेक शेतकरी, औरंगाबादचे काही शेतकरी आहेत की ते बिलकुल जमीन नांगरत नाही आहेत, पूर्णपणे त्यांचा विरोध आहे आणि त्यांच्या जमिनी खूप सुपीक बनलेल्या आहे.
हो. हो. हो.
आपला सुद्धा आता नऊ वर्षाचा प्रयोग आहे.
हो.
आपल्याला जाणवतं की असं नजरेनं म्हणजे ज्या जमिनीमध्ये खत न टाकता इतरांपेक्षा एक दोन क्विंटल ॲव्हरेज येते,
हो.
बरोबर.
तर मात्र जमीन सुपीक होत आहे, म्हणजे तो पण फायदा होतोय. आणि एकाकडे आता मागच्या वर्षी खत नाही दिलं तर खत किती रुपयाचं लागलं असतं, इतर शेतकरी किती देतात?
तरी एकरी कमीत कमी पंधराशे तर आहेच. एका एकराला पंधराशे.
बर, म्हणजे तुम्ही सोयाबीनला एक पोतं दिलं असतं.
एक पोतं आणि हरभऱ्याला एक पोतं.
बर, हा,
कमीत कमी पंधराशे प्लस हरभऱ्याचं एक पोतं पंधराशे, तीन हजार रुपये एका एकराला देतात.
बर, बरोबर. म्हणजे आता या एकराचा खरीप आणि रब्बीचा अडीच हजार रुपये ते वाचवले,
ते आणि हे
हो.
तीन हजार रुपये हे हे वाचवले, किंवा रब्बीमध्ये अजून एखादी वखरपाळी वगैरे केली असती तर ते वाचवली.
हे वाचायचं.
आणि अशा प्रकारे खर्चही वाचतो आणि खर्च जर वाटला तर ते उत्पन्न झालं, म्हणजे एक दोन पोते तर वाढले आणि एका इकडे उत्पन्न वाढलं.
बरोबर.
पण आपल्याला काही शेतकरी असे दिसत आहेत की खरीपमध्ये पण नांगरतात,
हो.
हो, नांगर हो.
पहिलं पीक काढलं, घरी ट्रॅक्टर आहे किंवा कोणाचं उपलब्ध आहे म्हणून रब्बीसाठी पण नांगरतात. म्हणजे गहू पेरताना नांगरतात कारण बरं सरळ पाळायचं आहे, किंवा उन्हाळ्यात अजून पेरायचं तर परत नांगरतात.
हो. हो.
म्हणजे एका एका पहिले तीन वर्षात चार वर्षात एकदा नांगरणी व्हायची, आता एका वर्षात
हो.
दोन वेळा होते.
ती दोन वेळा किंवा काही लोक तीन वेळा पण करतात.
दोन वेळा.
यामुळे आपल्या जमिनीची धूप होते, जमीन कमजोर पण बनते आणि खर्च पण आपला वाढून राहिलेला आहे.
हो. हो, बरोबर.
आता हे असं करताना लोक मूर्खात काढतात, कसं म्हणतात?
मुरकात तर काढतातच.
बर, म्हणजे कुठं जर
हो. म्हणजे आता आताच हसते तर आता मी हे आता जाऊ दे, पण ज्यावेळेस समोर समोर जसे दिवस जातील, कारण मी काहीच करत नाही, आजूबाजूचे सर्व शेत नांगरून ओके राहते, तर मग आपल्याला मग का तुम्ही नांगरलंच नाही, नांगरलंच नाही.
हा हा
आता मी नांगरतच नाही.
हा बरोबर आहे.
मी त्यांना म्हणतो नाही करतो हळूहळू. मग त्याला माहीत आहे तरी पण बाबा मी तुम्हाला माहीत आहे नांगरत नाही, पण तरी ज्यांना माहीत नाही त्यांना नाही सांगत राहावं लागते, मी नांगरत नसतो, मी नांगरत नसतो, पावसाळ्यात एकच पाळी देतो.
हा, बरोबर आहे. राईट. नक्कीच हा जो प्रयोग आहे ना, सुरुवातीला आपल्या पचनी पडणार नाही. जसं माझ्या पण पडला नाही किंवा मी वडिलांना सांगितलं, वडिलांना पचनी पडला नाही, कारण आतापर्यंत आपण नांगरत आलो. पण काही विशिष्ट गोष्टी इथं घडत गेल्या, काही प्रयोग पाहिले, काही कुठं ऐकलं, हा छोटा ट्रॅक्टर आला ज्याच्यामुळे हा नांगरणीमुळे हा शेतामध्ये जायचा नाही आणि म्हणून नांगरणी बंद केली.
हो. हं. हां.
आणि आज हळूहळू नऊ वर्षापासून या शेतामध्ये बिना नांगरणीचं पीक येत आहे. आपल्याला जर काही शंका असेल तर आपण विनोदला विचारू शकता.
कारण बऱ्याच गोष्टी राहतात डोक्यात की हे कसं होते.
हो.
हो.
तर नक्कीच विनोद एकदा परत नंबर सांग तुझा.
Nine seven six five one zero seven five nine one.
Right.
मी ज्यावेळेस हे वकरतो त्यावेळेस असं वाटते की कुठं आपण रोडला चाललो, कारण त्यात वक्र नसं राहते की एकदम काहीतरी तीन चार इंच
हा. बर.
शिवाय
आणि मागं पाहायचं नाही, सण सण जसं खेळत खेळत म्हणते.
हा.
जे मी पहिले सांगत आलो की कसं काय होते दीडशे रुपयातली एका लिटर दीड एक एका घंट्यात आरामात होते.
हा. बरोबर.
म्हणजे असं बसाले काय जसं काय आपण फोर व्हीलर बसलो, कारण त्याला ता- जमिनीत हे जमीन समान असल्याच्यानं काही झटके
राईट.
लेवल जमिनी लेवल आहे ना, त्याच्यामुळे तर मस्त चालते.
मारायचं कामच नाही. नागटीत असं असं करते ट्रॅक्टर, त्याच्यामुळे जमीनमध्ये संद असं रोळणं असं पळते ते.
बरोबर आहे. राईट राईट. बाबा तुम्हाला कसा वाटतो, म्हणजे आधीचा जो अनुभव होता तुमचा दहा पंधरा वर्षापूर्वीचा आणि आताचा जमिनीचा कसं दिसतंय?
हा. हा. आता तर चांगला वाटून राहिला, म्हणजे स्वतः अनुभव घेऊन तुमचं इतर लोकांचं विनोदचं ऐकून हा हिशोब चांगला वाटतंय.
हो.
आता आमचं टोपण यंत्रामुळे हे पेरणीचा खर्च वाचला, नांगरणीचा खर्च वाचला आणि ते हे लायन्या ट्रॅक्टरमुळे अशी हे लेवल या जमीन लेवल आली, त्याच्यामुळे हे ट्रॅक्टर मस्त पद्धतशीर चालते.
बरोबर. बरोबर आहे. बरोबर.
आणि हे तण हे ते काही निघते तर आम्ही ते तणनाशक मारतो.
बरोबर आहे.
हा.
म्हणजे तणनाशकाचा आज मजूर भेटत नाही,
हा,
हा.
तणनाशकाशिवाय आज शेती पण
हा.
बरोबर.
होऊ शकत नाही, म्हणजे त्याचे काही दुष्परिणाम असतील परंतु आज तणनाशक मारणं आवश्यक आहे, तर तो पर्याय आपण वापरतोय.
हा. हं. हा. हा.
म्हणजे पेरणी सोबत एक तणनाशक पण वापरलं जातं, त्यामुळे तणासाठी विनाकारण नांगरणी करायचं काही कामच नाही आहे.
हा.
म्हणजे एकदम साधा प्रयोग आहे, आपण पण आपल्या शेतामध्ये करून पहा आणि आपल्याला जर चांगला वाटला तर इतरांना सांगा. काही लोकांना नक्कीच हे आवडणार नाही. म्हणजे मी पहिला व्हिडिओ बनवला तर पहिला व्हिडिओ बनवल्यानंतर बऱ्याच लोकांच्या अशा काही कमेंट आल्या की हे तुमचं तुमच्याजवळ, नक्कीच या क्षेत्रातलं हे या क्षेत्रामध्ये असेल.
हा. हा. हा.
प्रत्येक क्षेत्रातले प्रयोग हे वेगवेगळे असतात, प्रत्येक शेतकरी वेगवेगळा आहे, प्रत्येक शेतकरी मी म्हणतोय संशोधक आहे,
हा. पीक पिकं वेगळे वेगळे आहेत.
हा.
हा.
त्यामुळे तुम्हाला तुमच्या शेतामध्ये प्रयोग करावा लागेल. ही जी आता काही गोष्टी सांगितल्या की बिना नांगरणीची शेती होऊ शकते, दिसायला ओबडधोबड दिसते, परंतु आपल्याला शेती दिसणं महत्वाचं का पिकणं महत्वाचं?
हा, पीक हा.
पिकणं महत्वाचं.
तर ही शेती पिकते चांगली, सुपीक चांगली बनते. तर आपण सुद्धा हा प्रयोग करून बघा आणि आपले अनुभव जर चांगले वाटले तर इतर शेतकऱ्यांना मात्र नक्की शेअर करा. धन्यवाद.